पोलीस स्टेशन कोळशेवाडी गुन्हा नंबर नऊशे तीस अब्लिक चोवीस जबरी चोरीचा दा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे युनिट तीनचे अधिकारी पोलीस निरीक्षक शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक उगल मुगले बी पाटील हे सहाय्यक पोलीस आयुक्त ए, ए सी पी बागडेसाहेबांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापपर्यंत एक चार आरोपी निष्पन्न झाले त्यापैकी तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडं तपास केलेला आहे एक आरोपी सध्या आमच्या ताब्यात असून त्याचा तपाससुद्धा सुरू आहे या तपासादरम्यान असे निष्पन्न झाले की या चार आरोपींनी ठाणे आयुक्तालयात आणि इतर ठिकाणी देखील वेगवेगळ्या वे वे पद्धतीचे गुन्हे केलेले आहेत त्याच्यामध्ये मोबाईल स्नॅचिंग असेल चेन स्नॅचिंग असेल आणि मो मोटरसायकल थेप वाहन चोरीचे गुन्हे असतील असे एकूण आत्तापर्यंत गुन्हे शाखेने सत्तर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत त्याच्यामध्ये चाळीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये एकूण पाचशे दहा ग्रॅम एकावन्न तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चोवीस मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक चारचाकी वाहन आहे स्विफ्टिझायर आणि सहा मोटरसायकल असे एकोणपन्नास लाख अठरा हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये या आरोपींवर काही इतर ठिक राज्यामध्ये इतर शहरामध्ये इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिकचा तपास करत आहोत सर आ, सत्तर गुन्हे या आरोपींकडून घडलेले आहेत मोठं सोप्रंडी काय सदरचे आरोपी हे जे महिला दागिने घालून रस्त्याने जात असतात किंवा जे पीडित आहेत जे मोबाईलवर बोलत असतात त्यांचा मोबाईल स्नॅच करणे दागिने स्नॅच करणे किंवा जबरीने चोरून नेणे ने, अशा पद्धतीने त्यांची ते ते मोडस वापरलेली आहे आरोपींचं एकाचं वय आहे एकोणतीस वर्ष सत्तावीस वर्ष एकोणीस वर्ष आरोपीचं बॅकग्राऊंड हे यांच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत त्याच दा अनुषंगानं आपण इतर राज्यामध्ये काय गुन्हे दाखल आहेत का इतर ठिकाणी काय गुन्हे दाखल आहेत का त्याची देखील आपण माहिती घेत आहे हे जे वारंवार करणं गुन्हे करणारे जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर आपण मोका एम पी डी एसारखे सारखे प प्रभावी आणि परिणामकारक अशी कारवाई आपण करत आहे आपल्या तशा कारवाया चालू आहेत आणि या गुन्ह्यांना प्रकारे अजून प्रतिबंध करता येईल त्या अनुषंगाने देखील आम्ही उपाययोजना करत आहोत आमच्या सर्व टीम टीमला मान्य पोलीस आयुक्त साहेब यांच्या वतीनं त्यांनी देखील त्यांना रिवॉर्ड किंवा बक्षीस जाहीर केलेलं आहे काय नागरिकांना आव्हान आहे की आपल्याला कोणी अशा प्रकारचे काही संशयत असतील किंवा आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये राहणारे असे काही संशयित असतील जे मोबाईल स्नॅचिंग किंवा चेन स्नॅचिंग सोनं चोरून नेणारे असतील तर त्याची माहिती तात्काळ आपण संबंधित जवळच्या नजिकच्या पोलीस स्टेशनला देणं गरजेचं आहे किंवा गुन्हे शाखेचे आमचे जे काही अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना देखील गरजे देणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर तो गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मदत थँक्यू